Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की सोहमची पहिली कमाई आता आलेली असते. सोहम खूप आनंदी असतो आणि येतानाच त्याने सर्वांसाठी खूप छान अशी शॉपिंग केलेली असते. अद्वैतसाठी त्याने त्याला हवा आहे तसाच शर्ट त्याने गिफ्ट केलेला असतो. आता रजनीसुद्धा खूप आनंदी असते की सोहम फायनली त्याचं काम त्याला मिळू लागलेलं आहे आणि सोहमची दृष्ट काढते. अनामिका सर्वांसमोर सोहमचं कौतुक करते. त्याला म्हणते, finally Soham you did it, खरंच तुझं खूप कौतुक आहे. आणि गणपती बाप्पाकडे जाते, तिथे असणारा मोदक आणून सोहमला भरवते. हे पाहून रजनीला खूप छान वाटतं की दोघांचं सुरू व्यवस्थित सुरू चाललेलं आहे. अनामिका सर्वांच्या समोर नाटक करते आणि सोहमचं मन भरून कौतुक करते. आबा मनातल्या मनात म्हणतात, बाप्पाच्या येण्याने या दोघांचेही आयुष्य पुन्हा मार्गी लागणार. माझ्या अद्वैतचंही, अद्वैत आणि कला या दोघांच्याही संसाराची गाडी आता पुढे चालू लागलेली आहे. असं सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. सोहम आता अद्वैतला मोदक भरवतो आणि अनामिका मनातल्या मनात सोहमबद्दल वाईट.